Okay, start.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता आपला श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की इतके सारे सण येतात. गौरी गणपती आहेत, रक्षाबंधन आहे, मंगळागौर आहे आणि अशा वेळी आपल्याला काठपदराची साडी नेसायची असते. आणि नारी सारीजमध्ये याचसाठी 50% ऑफची ऑफर चालू आहे काठपदराच्या साड्यांवरती. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी कांजीवरमची सिल्क साडी वेअर केली आहे आणि यावरती देखील 50% ऑफ आहे. इतकी सुंदर साडी, या साडीची किंमत जरी 4800 असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2400ला मिळणार आहे, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर असा पिंक कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी मोरपिसी कलरची बॉर्डर आहे. अगदी डिटेलिंगमध्ये बॉर्डरला देखील वर्क दिलेला आहे. सुंदर अशी हेवी बॉर्डर आहे आणि पदरही पाहू शकताय, भरलेला असा पदर आहे. खूप छान असं डिझाईन वर्क आपल्याला त्या साडीवरती पाहायला मिळतंय. एक ऑथेंटिक कांजीवरम साडी अशी ती साडी आहे. हा यातला एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याच्यावरती आपण पाहू शकतो की रेड कलरची छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आहे. सुंदर असं डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप सुंदर ऑथेंटिक असं छान बॉर्डरलाही डिझाईन आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण साडी प्लेन आहे पण तिच्या बॉर्डरमुळे त्या साडीला लुक येतोय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा बॉटल ग्रीन कलर आणि त्याला पण छान अशी डार्क रेड किंवा मरून कलरची बॉर्डर दिलेली आहे. माझ्या मते ज्या कोणी नवीन नवीन लग्न झालेल्या मुली आहेत तर त्यांच्यासाठी वौसा एक देण्याची पद्धत असते गौरीच्या सणाला, तर अशा वेळी तुम्ही या साड्या डेफिनेटली ट्राय आउट करू शकताय. इतक्या बजेट फ्रेंडली आणि तितकीच उत्तम क्वालिटी आपल्या नारी सारीजमध्ये आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.